पुढारी आता चाललेत गणपती बघायला. योगेश
जयेश मोकळ्यांच्या घरी आमदार योगेश मोकळ्यांना घेऊन
हे नको हो,
खायचं तो खा.
ए ए नीट बस, नीट बस, नीट बस.
आमदाराला पाया पडताना घे नाही.
हे नको काय
खाशील बेश यावर आणि नको काय सांगते बघलास. आपण युट्यूबवर झाले छोटे मोठे
अध्यक्षाला घे.
आता आम्ही छोटे मोठे युट्यूबर आहोत.
पटकन घर बोलवलंय मकराला.
मकराला.
आमचं मागची लायावर काय नाही सध्या तरी काय नाही.
काय
एक दिवस
काय बोलताय बसलं मित्र लवकरच.
कोण कोण तो तर रात्री ओके झाली.
एक एक दिवस सध्या ही आमची भावी पिढी.
हा
हं.
यो अड्डा आहे जुगाराचा.
यो आठ
जितूने आमंत्रण केलाय, जितूने आमंत्रण केलाय म्हणून आलो ना आम्ही.
ज्युपिटर बिपिटर सगळा आहे.
हो हा, मी काढतो मास्क
आहे ते रुक्मा तिच्या नवऱ्याचं नाव काय होता? गणपत का
मग मी बरोबर सांगलेला, तुक्का माझा बरोबर चाललेला
काय याला काहीतरी पोर बघलेली आहे याला वाटतं तुम्ही.
नाव?
चिल्ली हा गणपती हडेलकी यांचा आहे.
हो काकी
आहे. म्हणजे त्याला चालून घेतो
आता मी पाया पडताना मी
तो भाऊजी आहे का नाही? पाच दिवसात हे ठेवतोय, पाच दिवसात टिकतील की
उठू नको, उठू नको.
थापला तुझा फुल पाडला.
उठू नको.
सगळे व्हिडिओ कला पाहिजे हो.
मी नाही सगळे मी मी पाया करायला पाया पडायला आलो.
तो आलाय
नंतर दाखवू व्हिडिओ
तो ड्रेसिंग करून आहे आज.
तो काय कट करीन.
नाही करतो.
पर्सन घे पाया पडता.
हा, मी व्हिडिओ काढतो.
आता बाल्या मामाला पर्सन घे.
आमची तर जवळ बाल्या मामा.
आमचा युट्यूब चालू आहे. या आयला.
हा पशु शेटचा गणपती.
आम्ही एडिट करतो. बाय हसली इकडे पोझिशन.
काय र
हे मित्र
ए उठ र मिथून.
तुका बोल
रातभर जागा रात्री दोनला ब्राह्मण तो दोनला रात्री ब्राह्मण रातभर जाग साडेतीन वाजता त्याला.
मोरया मंगल मूर्ती.
हो अरे
तीन लावली तुम्ही? हा दुसरी.
नाही लावत होती पण कॅन्सल केली.
हे हे दिवशी काय
आता हे सगळं भरायला लागते ना तुला कार्ट जाऊन. हा.
तू लुकला फुटू
एकच दे, एकच दे. शॉवर घे.
हे हा खंडूवाला आहे.
अरे बसा तरी, थंडा बिंडा घ्या जरा.
आलू हो.
हो आलू, अरे माहिती आहे, आलू हे बघ, मामाचा आलू.
हा.
एकदा नानू गेला चांगलं, आणायला चांगलं आणावं काय बोलात माझी.
ढग घे पहिला, ढग आला पाहिजे.
बसा.
ढग एकच आलाय मला.
नाही, बरोबर बनवला, काय चुकीचं बनवलं?
मग मग हाय कुठं?
बरोबर आहे. डागरा बिगरा बरोबर आहे.
खर्च केलाय.
खर्च केला.
हे दिवस प्रसाद दे.
तो तिकडे सांगला तो एकच हवाचा आलाय तिथे म्हणजे थांबला.
कृष्ण आहे वाटतं, झाड पण तास बनवलाय ना.
बसा, नाश्ता घ्या.
महेश पाकला पारला बाबा.
आणि केवढा वर्ष पडला होती माझी.
मुंबईला जाऊची इथेच दर्शन घेतलं आम्ही.
एवढा मोठा.
काय हो गणपतीचा
हो, चिंतामणी इथंच.
येऊ पहिला गणपतीचा येऊ
हो, गणपती मला वाटते पंचकृषींचा मोठा आहे.
गावन एक नंबर लागत.
तुमची व्हिडिओ मी काढतो ना.
आणि आपण आलो तो म्हणजे जयेश मोकल यांच्या घरी आमदार योगेश मोकल यांना घेऊन.
हे नको ग्रुपला टाकू काहीतरी.
यो पण घे बॅकग्राऊंड मध्ये.
ह्यो तर मला तर वाटते मकरला नाही तीस वर्ष आले असतील माझ्या जन्माच असेल मकर
जाऊन पण घे बॅकग्राऊंड मध्ये.
सेम आणि केला असं करते.
हा मग हा. राहू दे, राहू दे, राहू दे.
डायरेक्ट
मग काय
आज गेलेलो आम्ही सामान. बेस्ट डेकोरेशन एकदम सिम्पल आणि बेस्ट.
हा सगळ्यांचं
झाली.
त्याला पाठचं ते कॉलम येत नाही, चोवीस तास गेलं बनवला चार जणांना.
अरे बायाने खतरनाक.
काय तर पेपर पेपर
ते कागदा बारीक पेपर चिकटवलेला आहे ते पुठ्ठवर.
Paper work.
गणपती कडा.
म्हणजे एक छुपा रुस्तम नवीन आहे.
नावाने नवीन आता यावर्षी छोटा मकर वाटतो मला.
पाठीमागची डिझाईन मस्त वाटते लाईट ती.
त्याला मोठा हवा.
छान वाटते लाईट एकदम.
आधी वाटली ती मुकुटालाच आहे का पाठीमागची?
हम्म.
आमच्या मित्र परिवारांचे गणपतीचे दर्शन घेऊन झालेले आहे. तरी तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.